ठाणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाकडे चेहरा नाही, त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं छायाचित्र वापरावं लागतंय. परंतु सर्व ठाणेकरांना ही गोष्ट खटकलेली असून नमो ब्रँडऐवजी ठाण्यामध्ये ठाकरे ब्रँड चालणार, असा दावा शिवसेना ठाकरे गटनेते राजन विचारे यांनी केला आहे. ठाण्यात भाजपाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असे फलक उभारले होते. या फलकावरती नमो भारत नमो ठाणे असा उल्लेख करण्यात आलेला होता. या प्रकारानंतर विरोधकांकडून भाजपावरती टीका होऊ लागली. मनसेने मौन भारत मौन ठाणे अशी पोस्ट करत ठाण्यातील समस्यांविषयी भाष्य केलं. त्यानंतर ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी सायंकाळी पत्रकार परिषद घेत यामध्ये नमो नव्हे तर शिवसेनेचे ठाणे आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ठाणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचं असल्याचं ते म्हणाले. निवडणुका जवळ आल्या की भाजपाला या दोन्ही गोष्टी आठवतात. इतकंच जर वाटलं तर विकासाचे बॅनर लावा. मोदींच्या नमो बॅनरचे राजकारण करून तुम्ही किती दिवस लोकांची फसवणूक करणार आहात, असा प्रश्न विचारे यांनी उपस्थित केलाय. गेल्या तीस वर्षापासून ठाणे आणि शिवसेना हे एक वेगळं नातं आहे. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे एकमेव ब्रीदवाक्य राहिलं आहे. भाजपाच्या बॅनरमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो नाही. त्यामुळे भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला हे मान्य आहे का, असा प्रश्न विचारेंनी उपस्थित केला आहे.